सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव खूप सुंदर असा आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाला कळेल की आपली जर कष्ट करण्याची तयारी असेल आणि त्या कष्टाबरोबर जर स्वामींची साथ असेल तर आपण कुठलंही दुःख पचवून कुठलंही सुख घेऊ शकतो. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्यांना कोणाला आपले अनुभव शेअर करायचे असतील त्यांनी या नंबरवरती आपले अनुभव शेअर करावे. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मी तुम्हाला माझ्या जीवनात स्वामींचे मला आलेले छोटे मोठे सर्व अनुभव सांगणार आहे. मी स्वामी सेवेत कशी आली? मी स्वामी सेवेत लग्नाच्या अगोदर पासनं होती, म्हणजे खूप काही सेवा करत होती असं नाही, पण माझ्या माहेरी घराजवळच स्वामींचा मठ होता. तिथे मी आरतीला जायची. मी कॉलेजवरून येताना संध्याकाळी आरती करूनच घरी येत असे. अशी माझा दिनक्रम होता. पण मी घरी काही सेवा करत नव्हती. माझ्या घरचेही कोणी सेवा करायचे नाही. पण माझा स्वामींवरती खूप विश्वास होता. मला जराही संकट आलं की महाराजांचा धावा करायचे आणि महाराजही लगेच माझ्या मदतीला धावून यायचे. असे कितीतरी प्रसंग आहे ज्यावेळेस स्वामींनी मला त्या प्रत्येक प्रसंगातून काढला आहे. त्यामुळे माझा स्वामींवरचा विश्वास हा दृढ होत गेला आणि असंच करता करता माझे लग्न झाले. लग्न झाल्यानंतर खूप सुखात दिवस चालू होते. स्वामी सेवा वगैरे काही होत नव्हती, पण मी नामस्मरण करायची. त्यानंतर असेच दिवस गेले. सासू सासरे मला नव्हते आणि एक जाऊ होती, ती आम्ही सेपरेट राहायचो. मिस्टर नोकरी कारणाने आम्ही बाहेरगावी राहत होतो आणि असेच मला दोन मुले देखील झाले, एक मुलगा आणि एक मुलगी. खूप छान चालू होतं, सर्व काही व्यवस्थित होतं. मी घरीच राहायची आणि मिस्टर नोकरीसाठी जात होते. पण देवाला वेगळंच मान्य होतं. स्वामींनी माझं कुंकू हिसकावून घेतलं, कारण ते एके दिवशी घरी येताना त्यांचा खूप जबरदस्त ॲक्सिडेंट झाला. त्या ॲक्सिडेंटमध्ये त्यांची खूप शीर तुटली, डोक्याची शीर तुटली आणि ते जाग्यावरती मरण पावले. तिथे माझे मिस्टर गेल्यानंतर आता माझा एकटीचा प्रवास सुरू झाला. स्वामींना खूप रडली, खूप दुःख व्यक्त केलं, पण कोणीही नव्हतं. स्वामींचाच आधार होता. आता स्वामी या दोन लेकरांचा उदरनिर्वाह करायचा आहे, यासाठी मला काहीतरी द्या.
असं मी स्वामींना बोलत होती. कुणाचाही आधार नसल्यामुळे काय करावं काही कळत नव्हतं आणि मी कधी घराबाहेर देखील पडलेली नाही नोकरीसाठी. आता पण पडावे तर लागणारच होते, कारण खाणार काय? घरात खाण्यासाठी देखील काही राहिले नव्हते, काहीच नाही. एक दिवस तर मी खूप म्हणजे खूप रडत होती आणि स्वामींना म्हणत होती, मी उपाशी राहील पण लेकरांना काय खाऊ घालू. मी अक्षरशः कोरा चहा केला आणि त्या चहासोबत शिळी जी पोळी होती ती स्वामींनाही वाढली आणि माझ्या मुलांना खायला दिली. खूप रडू येत होतं. स्वामी म्हटलं की स्वामी तुम्ही घरात असताना अशी परिस्थिती का? स्वामी ही परिस्थिती मला मी कष्ट करायला तयार आहे, मला फक्त तुमची साथ हवी आहे आणि तुम्ही जिथे मला काम देताल मी ते काम करायला देखील तयार आहे, असं मी म्हटली. आणि मोबाईलवरती 11 गुरुवारची खूप बघितलं. त्यावेळेस मनात वाटलं की चला आपणही शेवटचा पर्याय म्हणून 11 गुरुवार करून बघूया. हे 11 गुरुवार केल्यानंतर काही होतं का, म्हणून मी स्वामींचे 11 गुरुवार सुरू केले. पहिले 2 गुरुवार खूप छान पार पडले आणि आता तिसरा गुरुवार उगवला. तिसऱ्या गुरुवारी मी पहाटे लवकर उठून स्वयंपाक करून सर्व आवरून माझी पूजा मांडून महाराजांची सेवा करू लागले आणि त्या दिवशी घरामध्ये एक प्रसन्न वातावरण तयार झालं होतं. खूप छान वाटत होतं, असं चैतन्यमय वातावरण झालं. घरामध्ये सुगंधही खूप छान येत होता. खूप मी प्रसन्न होती. त्या दिवशी काय की आमच्या ज्या कॉलनीमध्ये ताई राहतात ते माझ्याकडे आले. माझ्याकडे आल्यानंतर त्या मला बोलू लागल्या, तुला एक विचारायचं होतं पण तुला राग येईल का? मी म्हटलं, नाही ताई, राग कसला, सांगा ना, काय काम आहे तुमचं? त्यावेळेस त्या बोलल्या की मला माझ्या मुलाकडे लंडनला जायचं आहे, पण इथे माझं मुलगी सांभाळण्यासाठी मग कोणीच राहणार नाही. आमचा दुसऱ्यावरती कुणा विश्वास नाही आणि तुझ्यावरती विश्वास आहे. तू हे काम करशील का? तुला काहीच करायचं नाही, फक्त मुलगी सांभाळायची. दिवसभर तिची मुलगी तू सांभाळ, आम्ही तुला 10,000 रुपये महिना देऊ. त्या ताई असं बोलल्यानंतर मला तर शब्दच कळेना. मी त्यांना लगेच हो म्हटले, ताई मी करेल, मी तिला माझ्या मुलीप्रमाणे सांभाळेल, तुम्ही टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका आणि आणखी कुठे काही काम असेल तेही मला सांगा, मी घरातली धुणी भांडे देखील करेल, असं मी बोलले. तर त्या म्हटल्या की ठीक आहे, तू तुझं काम आवरल्यानंतर तिकडे जात जा.
असं आमचं ठरलं आणि स्वामींना मी काम मागितलं होतं आणि स्वामींनी खरंच मला घर बसल्या हे काम दिलं. आता माझा हे कामाचा प्रवास सुरू झाला. असेच गुरुवार चालू होते आणि मी आता सकाळी लवकर उठून दोन घरची धुनी भांडी करून त्या मुलीला सांभाळण्यासाठी जात होतं. तिची आई 11 वाजता कामाला जायची आणि संध्याकाळी 5ला यायची. 11 ते 5 मी तिथे थांबायची आणि त्यानंतर पुन्हा संध्याकाळी दोन घरची धुनी भांडी करायची. असं माझं रुटीन चालू झालं. त्यातून इन्कम येत होता आणि लेकरांनाही शाळेत घातलं होतं. शाळा सुरू होती आणि मिस्टरांनी जे कुणाला पैसे दिले होते ते मला तर काही माहीत पण नव्हते. पण माझा 11 गुरुवारचं उद्यापन मला खूप थाटामाटात करायचं होतं, कारण स्वामींनी मला रोजीरोटी दिली होती. त्यांच्या कृपा आशीर्वादाने मला अन्नदान करायचं होतं. मी स्वामींना खूप तळमळून विनंती केली की स्वामी, अन्नदान करण्यासाठी माझ्याकडे एवढे पैसे नाही, पण इच्छा तर खूप आहे. असं म्हटल्यानंतर काय झालं ना की माझे मिस्टरांनी एका माणसाला चक्क 1 लाख रुपये दिलेले होते. ते मला माहिती नव्हते, पण माझ्या गुरुवारच्या उद्यापनाच्या अगोदर त्या माणूस घरी आला आणि ताई, तुमच्या मिस्टरांनी मला 1 लाख रुपये दिले होते, मला माझ्याकडे ते आले आणि तुमचे हे पैसे घ्या असे ते बोलू लागले आणि ते पैसे घेतले. आणि मला म्हणजे आश्चर्य वाटत होतं की कोणी असं येऊन कसं पैसे देणार, कारण माझं तर काही माहीत पण नव्हतं, कसं दिला. मग तेव्हा कळलं हे सर्व माझ्या स्वामी आईंची कृपा आहे. स्वामींनीच त्यांना बुद्धी दिली की माझे पैसे आणून द्यावे. स्वामींनी जर बुद्धी दिली नसती तर त्यांनी ते पैसे मला कधी दिलेच नसते. खरंच माझ्या स्वामी आईंची कृपा ही खूप छान आहे. मग मी खूप थाटामाटात उद्यापन केलं आणि स्वामी कृपेने आता मी खूप सुखी आहे. कष्ट करते पण माझ्या कर्मामध्ये मी स्वामींचं नामस्मरण करते. मला सेवा करायला वेळ भेटत नाही, पण मी नामस्मरण कंटिन्यू चालू ठेवते. अशी माझे आयुष्यातील अनुभव आहे. पुढचा प्रवास देखील स्वामी कृपेने छानच होणार आहे हे मला माहीत आहे, कारण माझी स्वामी आई माझ्यासोबत आहे. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असे अनुभव या ताईंना स्वामींनी दिले आहे. हे अनुभव ऐकल्यानंतर खरंच खूप वाईट वाटतं. कुणावरती कोणती वेळ कशी येईल खरंच सांगता येत नाही. ही वेळ निभावून नेण्यासाठी एका प्रचंड शक्तीचा पाठिंबा आपल्याला पाहिजे असतो. ती शक्ती फक्त आपल्या स्वामींमध्ये आहे. स्वामींची सेवा करा, मेवा नक्की स्वामी देणार आहे. चला तर मग तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशाच सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.